येवला तालुक्यातील धानोरा येथे दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 9:30 वाजेच्या सुमारास संत शिवगिरी महाराज 1008 महामंडलेश्वर यांच्या उपस्थितीत धानोरा येथे धर्मनाथ बीज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी संत संदीपगिरी महाराज, बापू कुलकर्णी तसेच भाऊसाहेब सुखदेव जाधव तसेच आबा पवार आदी भक्तमंडळी, जय बाबाजी परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच येवला शहरातील बदापूर रोड येथेही मोठ्या उत्साहात धर्मनाथ बीज साजरी करण्यात आली. तसेच यावेळी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी राजू राऊळ, दिलीप गायकवाड, सचिन वखारे, पिंटू माळेकर, प्रकाश खपोदे, मंगेश गायकवाड, संदीप गायकवाड, कैलास देशमुख, नामदेव शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
कळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्र आणि बोध गोरक्षाशी केला. आणि मग जे गोरक्ष वळेला गहिनी प्रती हा जो परंपरा आहे, आपण जे नाथ संप्रदाय म्हणतो, पण या नाथ संप्रदायाचे मुख्य गुरु आहे भगवान शिव आहे. कोण आहे? ज्याला आपण विश्वाद्यम विश्व बीजम, याच्यात एक बीज शब्द येतो आणि धर्म एक बीज आहे. <clears throat> वास्तविक आपल्याला जोपर्यंत धर्मच कळाला नाही, बाबाजी नेहमी म्हणायचे धर्म करा धर्म करा त्याने देव. आज नुसता धर्म बीज हा आपला नाथ बीज हा एक कार्यक्रम करता, तर त्याच्यामुळे किती देव घरी आले, किती देव आले, बाबाजी स्वतः आले.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.